सांगलीतील प्रभाग क्रमांक नऊमध्ये सफाई अपनाओ बिमारी भगाओ या अभियानांतर्गत आयोजित केलेल्या स्वच्छता मोहिमेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी या स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं होतं. या अंतर्गत दुधाळशाळा रोडचा परिसर आणि नजीकचा ओपन स्पेसची स्वच्छताही करण्यात आली. या मोहिमेमध्ये स्थानिक माजी नगरसेविका रोहिणीताई पाटील, प्राध्यापिका विजया पृथ्वीराज पाटील, दुधाळ शाळेचे संस्थापक भारत दुधाळ, भाजपा पदाधिकारी प्राध्यापक रवींद्र ढगे, पूर्व मंडल अध्यक्षा रुपाली अडचुळे, निवृत्त मुख्याध्यापक महिंद गुरुजी, मोहम्मद शेख, धनु खांडेकर, स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, मुकादम सागर मद्रासी, बाबासाहेब गायकवाड यांच्यासहित स्वच्छता कर्मचारी, महिला, स्थानिक नागरिक, दुधाळ शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्वच्छता मोहिमेमध्ये सात टन ओला कचरा संकलित करण्यात आला. आता दर शनिवारी आपली स्वच्छता मोहीम सुरू असणार आहे. याची सुरुवात प्रभाग नऊमधून करण्यात आली आहे. यापुढील अभियानात नागरिकांनी सहभागी व्हावे असं आवाहन महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर आणि शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण यांनी यावेळी केलं आहे. या स्वच्छता मोहिमेचं स्थानिक नागरिक आणि लोकप्रतिनिधी यांनीही कौतुक केलं.
आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये पत्रकार दीपक चव्हाण यांच्या नियोजनाखाली अ, स्वच्छता मोहीम इथे राबवण्यात आली. इथे अ, आम्ही सर्व पदाधिकारी आणि सर्व नागरिक तसेच दुधाळ शाळेचे विद्यार्थी, दुधाळ सर आणि ह्या परिसरातले सर्व नागरिक, महिला इथे उपस्थित होते. आणि अ, पत्रकार दीपक चव्हाण हे पूर्ण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अ, भागात आता त्यांनी अ, स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. वेगवेगळ्या प्रभागात ते अ, स्वच्छता मोहीम राबवणार आहेत. त्यांनी प्रभाग क्रमांक नऊमध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे.